आहे आणि इथं जे सूर्योदय होतो हे ते ठिकाण आहे. हे तुम्हाला आज पंचवीस जानेवारीला सात वाजून सोळा मिनिटांना सूर्योदय होणार आहे. मी त्या टायमाला परत live करणार आहे. फक्त आम्ही लवकर पोहोचलो त्याच्यामुळे मी येथे येऊन live चालू केलेलं आहे. आणि सर्वांनी ज्याने लवकर व्हिडिओ बघितला सात वाज सव्वा सात वाजाच्या अगोदर, तर मी सव्वा सात वाजता बरोबर ती इथे live चालू करणार आहे. आणि जे मागं दिसतं की समुद्र लाटा दिसते बघा, बघितलं काय समुद्र लाटा? हे समुद्र लाटा आहे मागं. कसं आहे म्हणलं, आम्ही लवकर पोहोचल्यामुळे मी लवकर live चालू केलेलं आहे. पण सव्वा सात वाजता ज्याला सूर्योदय दर्शन घ्यायचं आहे, सूर्योदय होता नाही, तर त्यांनी कन्याकुमारीचं live प्रेक्षेपण तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला समुद्राकडील भाग दाखवतो आणि आमचे जे थांबलेले मधील त्यांचे दाखवतो. हे बघा, हे सर्व इथं आमच्या इथं बस पार्किंग आहे जवळच समुद्राच्या बाजूला. इथं सर्व मंडळी आमचे इथं थांबलेले आहे. समोर दिसते की हे सर्व आमचे पूर्ण गँग आहे बघा. हे समोरील हे डॉट दिसतो का गोल, हा हा डॉट, इथं सर्व आमचे मंडळी बसलेले आहे. आणि तुम्हाला मी समुद्राचा सीन दाखवतो लाटाचा. इकडे समुद्र आहे पूर्ण. मी आता समुद्राच्या बॉर्डरवर उभा आहे सध्याला. इथं हा पूर्ण समुद्र आहे बघा. हे बघा, ला लाईव्हला कोण आलेलं आहे त्यांनी लाईक करा एकदा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा कोण आलेलं आहे लाईव्हला. हे बस पार्किंग इकडं, हे बॉर्डर आहे समुद्राचं, हे समुद्राचं बॉर्डर आहे बघा हे. आणि हे वर बस पार्किंग आहे. कोण आलेलं लाईव्हला का आमच्या ट्रिप मधलाच आहे कोणी? हे सध्याला बघ लाटा, लाटाचा आवाज या खूप मोठा लाटा आहे. रात्री दिसत नाही एवढे व्यवस्थित, पण सकाळी सूर्योदयाच्या टायमाला मस्त लाटा पण दिसतील आणि सूर्योदय होताना पण दिसेल बघा. फक्त माहिती व्हावं आपल्या प्रे यूट्यूबर यूट्यूबवर जे स सबस्क्रायबर आहे, जे ऑडियन्स आहे आमचे, त्यांना पूर्वसूचना आहे फक्त. म्हणजे सव्वा सात वाजता ज्यावेळेस दिवस उगेल ना त्यावेळेस तुम्हाला सूर्यदर्शन दाखवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. कारण आम्हाला भरपूर ठिकाणी इकडे चंद्र दिसतो बघा. हा चंद्र आता मावळतील चाललेला आहे, म्हणजे चंद्र मावळाला त्यावेळेस सूर्य उगेल मला असं वाटतं. बघण्यासारखं ठिकाणी आहे, एकदम सूर्योदय होतो इथं. आता बघू आम्ही आज सव्वा सात वाजता दिवस उगणार आहे, बघणार आहे शंभर टक्के, तुम्हाला पण दाखवू.
इथे लोक जवळपास बारा वाजल्यापासून इथं भरपूर गाड्या येऊन थांबलेल्या आहे. म्हणजे जे सर्व काय म्हणते आपण त्याला, थांबवतो मी आता live आणि सव्वा सात वाजता म्हणजे सात वाजता live चालू करेल मी. धन्यवाद, गुड बाय.